बघा आजीच्या चेहऱ्यावर किती आनंद आहे. हा आनंद फक्त वारीतच मिळू शकतो. तुमच्या गावाचं नाव आणि ते सांगा ना.
बारा वर्षापासून आम्ही हा उपक्रम करीत आहोत. हे वारकऱ्यांची सेवा, निवृत्तीनाथ महाराजांची पालखी त्र्यंबकेश्वरून येत असती आणि त्या पालखीची बारा वर्षापासून आम्ही सेवा करत आहोत. वारकऱ्यांची सेवा करण्यात आम्हाला खूप आनंद वाटतो. आमचे कुटुंब बी वा सा सांप्रदायिक आहे. माझे वडील सांप्रदायिकातले आहेत, वारकरी आहेत. माझे चुलते वडील, चुलते सगळे आई, ह्याचा आम्हाला खूप आनंद आहे. आणि आम्ही दरवर्षी कमीत कमी आठशे ते नऊशे लीटर दूध दुधाचा चहा बनवतो. दूध काय चहा काय आम्ही सगळं आमच्या एजन्सीच्या एजन्सी जी तोरडमल हे एजन्सी फक्त माध्यम आहे. सर्व आमचे कर्मचारी ज्याला जे हाताला ये पडन ते आणून आम्हाला मोफत देतात. आम्ही त्याचं चहा तयार करून सर्व वारकऱ्यांना वाटप करत असतो मोफत. आणि बऱ्यापैकी प्रत्येक दिंडीला आम्ही हे वाटप करत असतो. ह्यातून आम्हाला खूप खूप आनंद मिळाला आहे सर्वांनाच. आम्ही ह्या उपक्रम केल्यापासून आम्हाला खूप आनंद मिळत आहे. दरवर्षी कधी वारी येते, दिंडी येते, अशासाठी आम्ही उस उत्स्फूर्त असतो. आणि आज तर खूप आनंद वाटत आहे. एवढा आम्हाला लोक पाहून, वारकरी पाहून, वारकऱ्यांनी आमचा एवढा हे चहा वगैरे घेतल्यामुळं त्यात खूप आम्ही समाधानी आहोत. धन्यवाद. ह्यांच्या हा द्या.
तुम्हाला कसं वाटलं?
तुम्हाला कसं वाटलं दादा?
आम्ही बारा वर्षापासून मी स्वतः इकडं वार वारीत आहे आणि त्यांची दरवर्षी सेवा असते इथं चहा आणि दूध.
आज तुम्हाला पिऊन कसं?
हो, समाधान वाटलं एकदम. दूध पिऊन एकदम समाधान वाटलं.
द्या अजून हे रामकृष्ण हरी.
आतापर्यंत वारीमध्ये मी दोन हजार आठपासून येतोय आणि जा या वारीमध्ये इतकं समाधान वाटतंय का आणि रस्त्यानं खूप अन्नधान्य अन्नदान होतं आहे आणि दूध दूध आणि चहा यांना खूप खायला प्यायला खूप मिळतं आहे आणि याच्या पलीकडे मग हा अन्नदाता सुखी रहो बस. ओके, एकदम भारी. रामकृष्ण
रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी माऊली.
हो हो खूप.
बघू शकता, संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज पायी पालखी सोहळा दोन हजार चोवीस आणि ग्लास आहे इथं. या वारकऱ्यांनो, घ्या.
दिसलं असेल ना त्यांना.